प्रकाश आंबेडकर यांची मिरज येथे जाहीर सभा. अपक्ष उमेदवार श्री विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आज मिरजेमध्ये वंचित आघाडीचे प्रमुख श्री प्रकाश आंबेडकर यांची जाहीर सभा. देशातील मोदी सरकार हे वसुली सरकार आहे. सरकार देशाला एक दिवस कंगाल करून टाकेल. मोदी आता आगामी काळात स्वतःला हुकुमशहा घोषित करतील. अशा मुलींच्या ताब्यात पुन्हा सत्ता देणार का, असा सवाल वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख नेते प्रकाश आंबेडकर यांनी केले. एखादा दादा ज्या पद्धतीने वसुली करतो त्याच पद्धतीने मोदीच्या सरकारने वसुली केली आहे. पंतप्रधानांचे कार्यालय हे जनतेला दिलासा देणारे, त्यांना सहानुभूती देणारे असते, पण हे कार्यालय वसुली कार्यालय बनले आहे. ईडी, सीबीआय, पोलिसांच्याकडून धमक्या देऊन वसुली केली जात आहे. नरेंद्र मोदींनी हळूहळू रेल्वे सत्तर टक्के विक्री आहे, यावर कोणीही बोलत तसे नाही. तेल कंपनीही विकल्या जात आहेत. परिस्थिती अशीच राहील तर एक दिवस कंगन होईल. आपण संघाचे प्रमुख म्हणून भागवत यांना दोन वर्षांपूर्वी प्रश्न केला होता. तुम्हाला नरेंद्र मोदी भेटून गेले आहेत, पण त्या त्या प्रश्नांचे उत्तर अजून मिळाले नाही. याचा अर्थ वेळ झालेला नाही. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे पती प्रभाकरन यांनी दिलेल्या मुलाखतीनुसार मोदी हे स्वतःला हुकुमशहा म्हणून घोषित केल्याशिवाय राहणार नाही. हुकुमशाह व्हायचे असेल तर घटना मोडीत काढले पाहिजे आणि सर्व निवडणुका संपल्या पाहिजेत. हुकुमशाही टिकवायची असेल तर अराजकता, माधुरी पाहिजे. मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना मणिपूर प्रकरण घडले, यावर त्यांनी कोणतेही भाष्य केले नाही. म्हणून आपण सांगलीतून विशालदादा पाटील यांना पाकीट या चिन्हावर मतदान करून आपला आवाज उठवण्यासाठी संसदेत पाठवावे, असे आवाहन त्यांनी केले. विशाल पाटील म्हणाले की, काही लोक बोलतात मी भाजपसाठी लढतोय, मात्र माझ्या रक्तात काँग्रेस आहे. खासदारांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. ते बेताल वक्तव्य करत आहेत. अहंकाराने ते भरलेले आहेत. भावाला पाठव, त्याला पाठव, आता पुन्हा पारू अशी अहंकाराची वक्तव्य ते करीत आहेत. मात्र आता जनताच त्यांना त्यांचा अहंकार जिरवेल. रावणाचा अहंकार झाला तिथे काका काय चीज आहे. जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष जयश्री वहिनी पाटील म्हणाल्या, विशाल पाटील यांच्यावर अन्याय झाला, त्यामुळेच लोकांचीच विशाल यांचा अपक्ष उमेदवार अर्ज भरला. मात्र ही बनकरी काँग्रेसचीच आहे. दोन हजार चारमध्ये मदन पाटील यांची बनकरी केली, मात्र त्यानंतर ते पक्षाशी प्रामाणिक राहिले. विशाल निवडून आल्यानंतर भाजपमध्ये जातील अशी अफवा पसरली जात आहे, मात्र त्यावर विश्वास ठेवू नका, ते कधीच करणार नाहीत. मात्र गाफील राहू नका. माजी मंत्री घोरपडे म्हणाले, संविधान बदलले तर काय होऊ शकते हे लोकांना दाखवून देत आहे. चारशे पार झाल्यानंतर सर्वसामान्य भवितव्य अंधारात आहे. शेतकऱ्यांची अवस्था वाईट आहे, मात्र त्यांच्याकडे बघण्यासाठी कोणालाही वेळ नाही.
आपल्या भागातील समस्या सोडवण्यासाठी विशाल पाटील यांना दिल्लीला पाठवा. आता सुरू असलेल्या योजनेचा अभ्यास केला तर आर्थिक वर्गवारी पाण्याचा डाव असल्याचे दिसत आहे. तरी लाचारी वाढेल, त्यामुळे वेळी हीच सावध राहा. विशाल पाटील यांना साथ द्या. विशाल पाटील म्हणाले की, लढाई सत्यासाठी, स्वाभिमानाची आहे. लोकांनी लाटण्यास सांगितल्यामुळे आपण अर्ज भरला. महाभारतात ताकद देण्यासाठी अशी कृष्णाची गरज होती. त्या पद्धतीने प्रकाश आंबेडकर यांनी मला पाठिंबा दिल्याने आपणाला ताकद मिळाली. दोन हजार एकोणीसमध्ये आपला पराभव झाला. त्यावेळी आंबेडकर यांच्या ताकदीचा अंदाज नव्हता. त्यांच्याकडे गेलो नाही. मात्र वसंतदादा पाटील यांच्या नातवासाठी भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू मदतीला आले आहेत. वसंतदादांचा विचार, पुरोगामी विचार धोक्यात आहे. म्हणजे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार धोक्यात आहे. संविधानाचे रक्षण करण्यासाठी जबाबदारी आपल्या सर्वांची असल्याचे शेवटी म्हणाले. ही सभा मिरजेतील किसान चौक येथे मोठ्या प्रमाणात घडली होती. हजारो नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. या क्रामा या कार्यक्रमासाठी माजी केंद्रीय मंत्री प्रतिकदादा पाटील, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सरचिटणीस राजेंद्र गवई, ज्येष्ठ नेते सुरेश आवटी, निरंजन मोटी, किशोर जमदार, चंद्रकांत फुलवान नाईकवाडी, अशोक कांबळे, मेहुद्दीन बागवान, इंद्रजित घाटे, संजय मेंढे, अजित दोरकर, अंकुश कोळेकर, वंचितचे सर्व पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.